महिना मोठा लाभाचा, भाग्याच्या साथीने परिश्रमाचा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून जमिनीतून उगवू शकतं तर तुम्ही का नाही? ही बाब मेष राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. साक्षात ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह हा तुमचा राशी स्वामी आहे. प्रश्न कोणताही येऊ द्या, त्याला सामोरे जाण्याचा तुमचा स्थायी भाव असतो. सतत संघर्ष करून आयुष्यात यश गाठणं असा तुमचा मूळ स्वभाव असतो. त्यामुळे प्रश्न येतात, येत राहतील. त्यांचा सामना करून, संघर्ष करून तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव या महिन्यात लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव राशीत विराजमान आहेत. त्याशिवाय तृतीयेश आणि षष्ठेश असलेले बुधदेव देखील त्यांच्या युतीत आलेले आहे. बुध आणि गुरु हे दोन्ही ज्ञानाचे कारक असलेले ग्रह तुमच्या राशीत विराजमान असल्यामुळे एखाद्या गोष्टीवर खूप विचारपूर्वक कार्य करणं, खूप विचार करून योग्य निर्णय घेणं या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध आणि संपन्न करणारा असा हा कालखंड आहे, त्याचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. ते या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्च अवस्थेत आहेत. इथे एक विरोधाभास निर्माण होतो. धनाची आवक होते, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो, कार्यक्रमानिमित्त सर्वांशी भेट होऊ शकते, वाणीमध्ये गोडवा निर्माण होतो. मात्र यासोबतच बऱ्यापैकी खर्च झाल्यामुळे धनामध्ये थोडीशी कमी देखील घडून येते. तरीही परिवाराच्या आनंदासाठी केलेला हा खर्च कधीही योग्य असतो, ही बाब लक्षात घ्या.
पराक्रम, परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. बुधदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. ते गुरुदेवांच्या युतीमध्ये आहे. त्यामुळे भाग्याची साथ घेत परिश्रम करणं हा तुमच्यासाठी या महिन्यातील विशेष विभाग राहील. बुध आणि गुरुदेव हे दोन्ही तुम्हाला त्यातल्या त्यात सहकार्य करतील. थोडक्यात हा महिना तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा देणारा राहील, म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना काही बाबतीत लाभदायक म्हणता येईल. या काळात तुमच्यासाठी बऱ्यापैकी सुखशांतीचे योग निर्माण होतील. घरात सौख्याचं वातावरण राहील. कौटुंबिक गप्पा गोष्टी घडून येणं यासारखा विषय समोर येईल. मात्र नवीन वास्तू किंवा नवीन वाहनाचे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही, त्यामुळे थोडं थांबून योग्य काळाची वाट पाहणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी या महिन्याचे आपण सरळ सरळ दोन विभाग करू शकतो. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात संतती तुमचं अजिबात ऐकणार नाही. ते तुम्हाला विविध प्रकारचे खर्च करण्यासाठी भाग पाडेल. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात हीच संतती योग्य कर्तृत्व करेल, योग्य पद्धतीने अभ्यास करेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या संततीचं प्रचंड कौतुक वाटेल. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता पहिल्या पंधरवाड्यात तुमचा बऱ्यापैकी खर्च होऊ शकतो. नवीन कोर्सेसला तुम्ही प्रवेश घेऊ शकतात, त्यासाठी प्रवास होण्याचे योग आहे. तसंच दुसऱ्या पंधरवाड्यात जर तुमची परीक्षा असेल तर त्यात तुम्हाला भरभरून यश मिळेल. हे या महिन्याचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य राहील असं आपण म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आयुष्यात नवीन मित्र येण्याची देखील संभावना आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत, त्यामुळे अनेक अर्थांनी हा महिना तुमच्यासाठी शुभ आहे असं आपण निश्चितच म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना योग्य म्हणता येणार नाही. आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्या सुरू राहतील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढची तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी योग्य राहील. हितशत्रू तुम्हाला विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न करतील, कारण असो किंवा नसो, ते तुमच्या आयुष्यात लुडबुड करताना दिसून येत आहे. थोडक्यात थोडं अनारोग्य, अतिरिक्त परिश्रम दर्शवणारा हा काळ आहे, म्हणून या काळात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी हा महिना परिश्रमाचा, परिश्रमातून समाधानाचा राहील.
तर व्यावसायिक जातकांसाठी हा महिना प्रचंड मोठा यशाचा राहील. व्यवसाय वृद्धीसाठी भरपूर प्रवास करणं, खूप परिश्रम करणं, त्यातून थकवा येणं, क्वचित प्रसंगी थोडा अनारोग्याचा सामना करावा लागणं, व्यावसायिक पार्टनर डोईजोड होणं अशा गोष्टी तुमच्या समोर येऊ शकतात. म्हणून त्या दृष्टीने सावध राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश गुरुदेव राशीत विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे राशी स्वामी मंगळदेव लाभस्थानात अर्थात इच्छापूर्तीच्या स्थानात विराजमान आहे. राशी स्वामी आणि भाग्येश यांच्यात लाभयोग घडून येत आहे. अजून एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणजे तुमचे लाभेश शनिदेव स्वतः लाभस्थानात विराजमान आहे. असे अनेक शुभसंकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि म्हणून त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही योग्य कर्म करा, योग्य परिश्रम करा, त्यातून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश देखील आहे. जसं मी आत्ताच सांगितलं की ते तुमच्या लाभस्थानातच विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी येत असतो. या महिन्यात मंगळ आणि शनिदेवांसारखे दोन मोठे ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. ते आपसात शत्रू असले तरी लाभस्थानात लाभ देणं आणि इच्छापूर्ती करणं हे त्यांचं महत्त्वपूर्ण कार्य आहे. त्यामुळे लाभाच्या विविध संधी तुम्हाला या काळात प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. जोडीदारासाठी खर्च होणं किंवा तुम्ही जोडीदाराला एखादा दागिना बनवून द्याल, जोडीदाराला लांबच्या प्रवासावर कुठेतरी फिरायला घेऊन जाल, या पद्धतीने तुमचा खर्च होताना दिसून येत आहे. काही खर्च हॉस्पिटलवर देखील होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शिक्षणावर मोठा खर्च होताना दिसून येत आहे. आता असा हा खर्च योग्य मानला जातो, त्यामुळे भविष्यात तुमची प्रगती होणार असते, म्हणून तुम्ही त्याची फारशी काळजी करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात.
आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी दोन, अकरा आणि वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर नऊ, अठरा आणि सत्तावीस हे दिवस अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कम कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता मेष जातकांसाठी लाजुली लाजवर्द क्रिस्टल परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. अनेक व्याधी समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे हे क्रिस्टल होय. प्रत्येक मनुष्य विविध आजार, व्याधी आणि समस्यांनी त्रस्त असतो. तो त्यावर उपाय देखील शोधत असतो. त्यामुळे काही जातकांचा अनुभव पाहता असे मानले जाते की लॅपिस लाजुली हे क्रिस्टल परिधान केल्याने एकाच वेळी अनेक व्याधीतून मुक्तता होते. हे क्रिस्टल धारण केल्याने आत्मविश्वास, शक्ती, बुद्धिमत्ता आणि कीर्ती वाढते. ते मंगळवारी धारण केल्याने भूत, पिशाच आणि साप इत्यादींचं भय राहत नाही. लॅपिस लाजुलीचा रंग खोल निळा आध्यात्मिक आणि गूढ गुणधर्माशी संबंधित आहे. प्राचीन काळी हे क्रिस्टल शांती आणि शहाणपणा वाढवण्यासाठी वापरल्या जात होते. हे क्रिस्टल कोणत्याही एका विशिष्ट राशीशी संबंधित नाही. काही लोकांचा असा विश्वास आहे की लॅपिस लाजुली परिधान केल्याने डोकेदुखी आणि मायग्रेनपासून मुक्तता मिळते, शांत झोप लागते, रोग प्रतिकारक शक्ती वाढते. एकंदरीत अनेक समस्यावरील एकच रामबाण उपाय म्हणून लॅपिस लाजुली हे क्रिस्टल तुम्ही नक्कीच परिधान करायला हवे. मंगळवारी मंगळाच्या होऱ्यात म्हणजे पहिल्या होऱ्यात धरणी गर्भसंभूतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्ती हस्तम तम मंगलम प्रणमाम्यहम हा मंत्र अकरा वेळा म्हणून हे रत्न परिधान करावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट सेक्शनमध्ये तुमचे अनुभव लिहा. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.